सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
मोजणी केलेले दगड उपटून बांधावरील लहान मोठी झाडं कोणताही विचार न करता उद्ध्वस्त करून बांध कातरत अतिक्रमण व दंडेशाही शेतरस्ता तयार करण्यात येत असल्याची तक्रार बेडग येथील शेतकरी महादेव सिंग सज्जन सिंग राजपूत यांनी केली आहे. याबाबत त्यांनी व विलास अण्णापसिंग राजपूत यांनी या अगोदर मिरजेच्या तहसीलदार यांना लेखी पत्र दिलं होतं. तसेच तलाठी सर्कल यांनाही याबाबतची कल्पना दिली होती. मात्र कोणतीही शासकीय यंत्रणा दाद घेत नसल्यानं आज थेट महादेवसिंग राजपूत यांनी मिरजेच्या तहसीलदार यांना व्हिडिओ कॉलद्वारे घटनास्थळाची माहिती दिल्यानंतर सदर रस्त्याचं काम थांबवण्यात आलं आहे. याबाबत तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात महादेवसिंग राजपूत व विलास अण्णापसिंग राजपूत यांनी म्हटलंय की आमचे नावे मौजे बेडग इथं गट नंबर नऊशे एक ही शेतजमीन मिळकत असून सदर आमच्या शेतजमिनीलगत श्री शेतकरी ईश्वर महादू शिंगाडे यांचा गट नंबर नऊशे दोन ही शेतजमीन मिळकत आहे. वास्तविक यातील गट नंबर नऊशे दोन व गट नंबर नऊशे यांच्यामध्ये आपल्याकडे रस्ता मागणीकरता अर्ज दाखल असून त्यानुसार गट नंबर नऊशे मधून रस्ता मंजूर झाला असून जितके गट नंबर नऊशे मधून रस्त्याकरता क्षेत्र जाते तितकेच क्षेत्र गट नंबर नऊशे दोन मधून देण्याचं आहे अशी ऑर्डर झालेली आहे. मात्र गट नंबर नऊशे मधील धारक श्री बबन दासाप शिंगाडे, संजू दासाप शिंगाडे यांनी आमच्या शिवेचे दगड उपसून टाकून चुकीच्या शिव दाखवले आहेत. त्यामुळे गट नंबर नऊशे दोन यांनी रस्ता करत असताना गट नंबर नऊशे ऐवजी आमच्या अनुपस्थितीत आम्हास कोणतीही कल्पना न देता आमच्या हिश्श्याचा बांध कातरून अतिक्रमण करून चुकीच्या पद्धतीने रस्ता करण्याचा प्रयत्न चालू आहे. याबाबत आम्ही त्यांना स्पष्ट माहिती सांगितली असता त्यांनी ताबडतोब काम थांबवले म्हणून आम्ही तेथून निघून गेलो असता आमच्या पाठीमागे पुन्हा त्यांनी आहे तसा रस्ता करण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे. म्हणजेच यातील श्री ईश्वर महादू शिंगाडे हे सत्य परिस्थितीची जाणीव होऊनही बेकायदेशीररित्या आमचा बांध कातरून तहसीलदारांची ऑर्डर दाखवून बेकायदेशीररित्या चुकीच्या पद्धतीनं रस्ता करण्याचा प्रयत्न त्यांनी चालवलेला आहे. त्यामुळे आमचं कधीही पैशानं न भरून येणारं नुकसान होत आहे. तरी याबाबत कसून चौकशी होऊन आम्हास योग्य तो न्याय मिळावा अशा आशयाचं निवेदन राजपूत बंधूंनी दिल्यानंतरही रस्त्याचे काम चालूच राहिल्यानं आज महादेवसिंग राजपूत यांनी थेट तहसीलदार यांना व्हिडिओ कॉलद्वारे घटनास्थळाची माहिती दिल्यानंतर बेडग तलाठी कार्यालयातील कर्मचारी व अन्य काही लोकांनी या ठिकाणी येऊन मोजणी झाल्यानंतर रस्त्याचं काम सुरू करावे असं सांगितलंय. त्यामुळे रस्त्याचं काम थांबवण्यात आले असून मोजणी रद्द करून फिक्स झाल्याशिवाय रस्ता करू देणार नाही असा इशारा महादेवसिंग राजपूत यांनी दिला आहे. याबाबत बोलताना ते म्हणाले की, मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.
नमस्कार, माझं नाव महादेवसिंग सज्जनसिंग राजपूत, राहणार बेडग, तालुका मिरज, जिल्हा सांगली. बेडग एरंडोली रस्त्याला आमची जमीन आहे. नऊशे एक गट नंबर आमच्या ही जमीन आहे. तर ईश्वर महादेव शिंगाडे यांनी हा रस्ता घेतला, त्यांना जाण्या येण्यासाठी कोर्टानं सांगितलेलं आहे. दादासाहेब शिंगाडे, बबन शिंगाडे, संजू शिंगाडे, मारुती शिंगाडे यांनी चुकीच्या शिवा दाखवल्या. आमची दोन हजार पंधराला मोजणी झाली असताना त्यांनी मोजणीला त्यांच्या सह्या असताना पण त्यांनी आमचे दगडं इकडल्या शिवाचे उपसून टाकलेले असताना त्यांनी चुकीचे शिव ईश्वर शिंगाडे यांना दाखवल्यामुळे त्यांनी आमच्या हद्दीतनं रस्ता करत आहेत.
तुमचा बांध वगैरे होता या ठिकाणी फोडलाय का?
हा आमचा हा बांध होता, हा बांध इथं होता.
हं, हं,
तर हा पूर्ण चार फूट रस्ता आत्ता आमच्या तिथं आहे.
हं.
पुढं पूर्ण रस्ता आमच्यात आलेला आहे तिकडल्या कडेला.
इकडच्या बाजूला.
हा, आणि ह्या शिवाच्या कडाला पूर्ण आमची लिंबाची झाडं, बाबळी झाडं, चिंचेची झाडं असलेले आणि काढून टाकलेले आहे सगळे, काट्याची झाडं ते नसलेले.
हं.
आणि आमच्यावर अतिक्रमण करून क्षणा हे करतायत. मी रीतसर तहसीलदार ऑफिसला ह्यांना ते मी पत्र दिलेलं आहे. पोलीस स्टेशनाने आमचा काय अर्ज घेतलेला नाही आहे.
मग तुम्ही तक्रार केल्यानंतर या ठिकाणी कोण आलते का शासकीय कर्मचारी, अधिकारी?
शासकीय कर्मचारी अधिकारी कोण आलेले नाही तिथं आत्तापर्यंत नाही आले.
नाही आले. त्यांनी काही पाणी वगैरे केलं नाही?
नाही, फक्त तलाठी ऑफिसमध्ये तेवढे शशिकांत पवार म्हणून ते तेवढं कारकून आलेले होते, बाकीचे कोण इथं आलेले नाही आहेत.
हं, हं, बर. तलाठी आले नाहीत.
नाही, तलाटे पण नाही आहेत, सर्कल पण नाही, बाकीचे कोणच आले नाहीत.
बर. आता यातली जुनी काही झाडं पाडून रस्ता करण्याचा प्रयत्न केला आहे का या ठिकाणी?
हो, भरपूर केला आहे. पुढं बघितलं तर तुम्हाला झाडाचे बुडके दिसतील, अजून आहेत भरपूर झाडाचे बुडके वरनं तोडलेले आहेत.
हं, हां.
इथं पण तुम्हाला झाडाचा, लिंबाचा झाडाचा बुडका आतल्या बाजूला असलेला पण बघा, इकडले हे त्यांनी पूर्ण तोडून छान असं केलेला प्रकार आहे सगळा.
हं, हं, हं. बर.
अतिक्रमण करूनच चालू आहे त्यांचं सगळं.
आता ही मुरमाची वाहतूक वगैरे या गोष्टींनी तहसीलदारांच्या निदर्शना मुरुम कुठं आणला, कुठून आणला काय?
त्याची काय आम्हाला काय कल्पना नाही आहे.
नाही.
त्यांनी म्हणजे कसं आणलंय, काय आणलंय. मी त्यांना रीतसर पत्र लिहिलेलं आहे, तर त्यांनी काय त्याची अजून कारवाई काय केलेली नाही आहे.
तुम्ही याबाबत लेखी तक्रार दिलेली होती?
दिलेले आहे, लेखी तक्रार दिलेली आहे.
दिलेली.
हा, त्यांनी झाडं काढल्याने बांध पोखरल्याला मी लेखी तक्रार दिल्या. मुरुम आज येऊन पडलेला आहे.
बर.
आज दहा दिवस झालं, दहा दिवसानंतर त्यांनी हे मुरुम आणून टाकण्याचं काम केलेलं आहे.
बर.
मग त्यांनी रीतसर आणून टाकल्यात, कसं आणून टाकल्यात ते आम्हाला माहीत नाही.
बर. पोलीस स्टेशनला याबाबत काय तक्रार तुम्ही देण्याचा प्रयत्न केला?
पोलीस स्टेशनला मी झाडं काढल्याबद्दल आणि बांध पोखरल्याबद्दल त्यांना पोलीस स्टेशनला अर्ज द्यायला गेलो. पोलिसांनी म्हणले की तुम्ही जर मारामारीच केला नसला तर मग आम्ही तुमचा अर्ज कसा घ्यायचा. मग मी म्हणलं त्यांना मारामारी करून आल्यावरच तुम्ही आमचा अर्ज घेणार आहे काय?
हं.
पहिला आम्ही तेवढ्यासाठी अर्ज करतो की भांडणं होऊ नयेत ह्या काळजीसाठी आम्ही तुमच्यापर्यंत आलो.
बरोबर.
तर त्यांनी अद्यापही माझा अर्ज अजून घेतलेला नाही आहे.
बर.
या रस्त्याच्या अगोदर तुमचा यांच्याशी काय वाद?
नाही, आमचा काही वाद नाही, नाही काहीच वाद नाही, आमचा आमचा काही वाद नाही आहे.
काहीच वाद नाही. फक्त आता हे तुमचा बांध फोडून तुमच्यात अतिक्रमण करून रस्ता करायला लागलेत, हा विषय.
हा, ही जमीन नऊशे आणि नऊशे दोन ही एका मालकाची जमीन आहे.
हं.
मग त्यांच्यातली थोडी जमीन पाठीमागे शिल्लक राहिलेली होती, ती दुसऱ्या मालकांच्याकडे विकत घेतल्या.
हं.
मग त्यांना जायला का रस्ता नव्हता, त्यामुळे त्यांनी ह्या हद्दीतनंच रस्ता मागवलाय आणि इथनंच त्यांनी रस्त्यात जायची वहिवाट कोर्टातनं मागवलाय.
हं.
कोर्टाने त्यांना असा आदेश दिलाय की नऊशे जो गट आहे त्यातनं दहा फुटाचा रस्ता तुम्ही द्या आणि नऊशे दोन मध्ये जेवढी जमीन नऊशे मधनं जाणार आहे तेवढीच जमीन नऊशे दोन मधनं आत्ता द्यायचं.
हं.
आणि कोर्टाचा निर्णय झाल्यानंतर परत मग तुम्ही काय असेल त्याचा निर्णय होईल ते कळेलच नंतर मग त्या पद्धतीने.
हं.
हा, कारण त्यांनी आत्ता अतिक्रमण करून आमच्यात करायला नऊशे एक मध्ये.
त्यानंतर होईल ते. बरं. नऊशे एकमध्ये
हा, नऊशे दोन पण सोडला, म्हणजे नऊशे पण सोडला बाजूला आणि हे पण सोडला, त्यांनी आमच्यातनंच करायला.
तुमच्यातून करायला लागले बेकायदेशीर रस्ता का?
हा, बेकायदेशीररित्या चालू आहे त्यांचं.
बरं. त्यावर काय दंडलशाहीचा वापर वगैरे काय काय चालू आहे का काय?
हा, थोडा चालू आहे.
दंडल.
घरचेतले दोघं जण मिलिटरीमध्ये असल्यामुळं जरा त्यांचं चालू आहे असं.
हं. बर. याबाबत आता जर तुम्हाला योग्य न्याय नाही मिळाला तर तुमची पुढची भूमिका काय असेल?
पुढची भूमिका काय, तहसीलदार साहेबांना इथलं व्हिडिओ फुटेज बाकीचं सगळं पाठवलं आहे, तर नाही तर मग शेवटी मग काय ह्याला जायला लागणार आहे आम्हाला, कोर्टाला जायला लागणार आहे किंवा मग उपोषण करायला पाहिजे.
हं. करायला पाहिजे. बरं. मोजणीप्रमाणे तुमच्या अंदाजानं आता म्हणजे किती फूट हे अतिक्रमण आहे अंदाज?
आमची शिव इथं, मी उभारलो इथं शिव आहे, तर यांनी जवळजवळ सहा फूट आमच्यात आता आलेलं आहे तिथं.
हां. आलेले आहेत आत.
आणि त्यांना मी सांगितलं राहू दे, सरकारी मोजणी लगेच येत नसले तर खाजगी मोजणी करून घ्या, शिवाय एकामेकाला दाखवा करून घ्या.
हां.
तर त्यांना ते पण म्हण, जेव्हा जुन्या शिवा भरपूर होत्या या रस्त्याला, तर जुन्या शिवा सगळ्याच उपडल्या त्यांनी, एकही ठेवलेलं नाही शिवा.
जुन्या शिवा काय जुन्या शिवा काय होत्या या ठिकाणी? हं. बर. बर.
खाल्ल्या बाजूला शिवा आमच्या सगळ्या आहेत तशा आहेत, वरच्या बाजूच्या शिवा काढून टाकल्यात वरच्या शेतकऱ्यांनी, आणि त्यांनी चुकीचं दाखवल्यामुळं हा प्रकार चालू आहे.
हं. काढून टाकलं. चालू आहे. हं. बरोबर. म्हणजे अशा काय शिवा पडून टाकलेल्या काय ठा आहेत का काय अशा?
आहेत की, आहेत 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 आहेत.
आहेत. आहेत.
दोन्ही बाजूचे दगड आहेत उपसून टाकलेले त्यांनी, मधल्यातले दगड त्यांनी पूर्ण उपसून टाकले, मधले दगड कुठे ठेवले.
हं. मग तुमची अशी काय मागणी आहे का, एकतर सरकार मागणी करून मोजणी करून हे किंवा खाजगी मोजणी करून?
असं काय नाही, खाजगी मोजणी करून त्यांनी दोन्ही शेतकऱ्यांना एकत्र बोलवावं आणि त्यांनी सामूहिक जरी केलं तर आमची काय तक्रार नाही आहे.
काय अडचण नाही.
हा, खाजगी मोजणी करून त्यांनी करावं, फक्त एकामेकाला कल्पना देऊन करावी.
करा. हो.
आम्ही दोन दिवस इथं होतो, त्यांनी करताना आमच्या माघारी परत त्यांनी झाडं काढल्यात, असा काय प्रकार होणे.
काढले.
मग त्यांनी आत्ता पण अनुचित प्रकार म्हणजे मुरुम टाकायचा चालू केला म्हणताना मला अडवायची पाळी आली परत, नाहीतर मी अडवलंच नसतो.
बरोबर. बरोबर. आज त्यांची किती शेती आहे अशी रस्ता म्हणजे काय राहायला आहेत का अशी?
त्यांची ही आमची दीडशे म्हणजे चौसष्ट गुंठ जमीन ही त्यांनी घेतलेली आहे ह्या हिश्श्यातली, आणि त्यांची वैयक्तिक पाच एकर जमीन आहे आज,
हां. हं. हां. मग त्यांच्या जमिनीसाठी त्यांनी हा रस्ता करायला लागला.
त्यांच्या जमिनीसाठी जायला त्यांनी हे करायला.
हां हां. चालेल.
एका टायमाला आम्हाला जरी गरज पडली तरी पण आम्ही एका टायमाला इथंपर्यंत येऊ शकू आमच्या शिवापर्यंत, कारण इथून रस्ता भरपूर लांब आहे, तर तरी पण आम्ही इथं शिवाला येऊ शकतो. त्यावेळेस सामुचारण होऊ दे हे आमची पण मनापासून म्हणजे हे आहे भूमिका.
भूमिका आहे. हां हां.
कारण त्यांनी दंडुकशाहीचा वापर करल्यामुळे अडचण आहे.
बरोबर. हे स- रस्त्याला काय तुमचा अडथळा नाही फक्त हं.
रस्त्याला आमचा काही अडथळा नाही आहे, फक्त योग्य रीतीने व्हावा एवढी एकच आमची मागणी.
बरोबर. हे
हां, मध्ये लिंबाची झाडे बिडे होती, सगळी लिंबाची झाडे त्यांनी सगळी काढल्यात आमची पूर्ण सगळे बांधाचे.
तिकडची
हां, आणि त्याची कारवाई पी डब्ल्यू हे पण करणार, वन विभाग पण करणार, वन विभाग पण करणार.
हां. वन विभाग पण करणार.
तहसीलदार मॅडमांना पत्र दिले, तहसीलदार मॅडम पण दहा दिवस झाला दिवस झाला अजून ॲक्शन घेणार.
हां. बरं. हे झाड उपडून टाकले.
आज मुरुम टाकल्यानंतर आज ॲक्शन घेतात, पोलीस स्टेशन केस घेणार आमची.
बरं.
मग काय करायचं आम्ही ह्याच्यासाठी?
सगळ्या गोष्टी सांगा तिथं मला.
हां.